लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा राज्य सरकारने आदिवासी विकास विभागाचा निधी वळवलाय. याआधी दोन वेळा आदिवासी विकास विभागाचा तब्बल 335 कोटी 70 लाखांचा निधी वळवलेला, तर आताही म्हणजे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आदिवासी विकास विभागाचा निधी लाडकी बहीणसाठी वळवल्यानं आदिवासी मंत्र्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. सामाजिक न्याय विभागाचाही 410 कोटींचा निधी वळवण्यात आलेला. खरं तर नीती आयोगाच्या नियमानुसार आदिवासी आणि सामाजिक विभागाचा निधी असा वळवता येत नाही. मात्र इथे लाडकी बहीण योजनेसाठी निधी वळवून आयोगाच्या नियमांचंच उल्लंघन झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान लाडक्या बहिणींसाठी नीती आयोगाच्या नियमांनाच केराची टोपली दाखवल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही महिन्यात कोणकोणता निधी या योजनेकरता वळवण्यात आलाय बघूया. आदिवासी विभाग 3 वेळा 335 कोटी 70 लाखचा निधी वर्ग करण्यात आला. सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटीचा निधी वर्ग करण्यात आला अशी माहिती समोर आली. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करण्यात आलेला हा निधी आदिवासी आमदारांना मान्य आहे का असा सवाल उपस्थित होतोय. या सगळ्या संदर्भात आदिवासी आमदारांचं काय म्हणणं आहे, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
समाजाला माझी विनंती आहे किंवा मी आव्हानही करतो का आमचे आदिवासी विकास मंत्री किंवा आम्ही सगळे जे काही आहोत आमदार आदिवासी, आम्ही सगळेजण एवढेच बारकाईने लक्ष ठेवून असतो आहे. समज गैरसमज हे होत असतात, पसरवले जातात, पण आम्ही खात्रीनं सांगतो का आम्ही आपल्या 9.35% बजेटला एवढंच टिकप राहू का एकही रुपया कुठं कमी होऊ देणार नाही.
या वर्षाच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विभागाला 3240 कोटी रुपये वाढवून दिलेले आहे. त्यामुळे आदिवासी विभागाच्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे आदिवासी विभागाचा निधी कमी केला, मागच्या वर्षापेक्षा मागच्या बजेटपेक्षा 100% बजेट वाढवून मिळाले, जास्त बजेट मिळवून दिलं. त्यामुळे कुठलीही योजना बंद होणार नाही, कुठल्याही विभागाच्या योजने प्रभावी अंमलबजावणीसाठी निधी कमी पडणार नाही आणि केंद्र सरकार 100% आदिवासी विभागाच्या पाठीशी आहे.
मात्र आदिवासी विभागाचा निधी 3 वेळा वळवूनही एरवी आदिवासींच्या प्रश्नावर आक्रमक होणारे नेते गेले कुठे असा प्रश्न पडतोय. आदिवासींच्या प्रश्नांसाठी मंत्रालयात जाळीवर उड्या मारणारे नरहरी झिरवाळ, हिरामण खोसकर गप्प आहेत का असा सवाल उपस्थित झालाय. लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विभागाचा 3 वेळा निधी वळवला, मात्र एकदाही आदिवासी आमदार किंवा नेत्यांनी याला विरोध केला नाहीये. आतापर्यंत आदिवासींच्या हक्काचा 1000 कोटींचा निधी वळवूनही आदिवासी समाजातला एकही आमदार किंवा लोकप्रतिनिधींनी या संदर्भात विरोध का केला नाही असा सवालही विचारला जातोय.
दरम्यान लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विभागाचा निधी वळवलेला नाही असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलं. तर अर्थसंकल्पामध्येच आदिवासी विभागासाठी जादा निधी तरतूद केल्याचंही त्यांनी म्हटलंय.
आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल. त्याप्रमाणे तो दाखवला. कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.